सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जाती आणि जमातीमध्ये उपवर्गीकरण करण्याबाबत आज एक निकाल दिलेला आहे. हा निर्णय माझ्या मते भेदभाव करणारा असून या समाजाची एकजुटता तोडण्याचं या ठिकाणी निश्चितपणे यामुळे काम होईल. खरं पाहिलं तर केंद्रातील भाजपा सरकारनं सरकार म्हणून संविधानाने दिलेल्या आरक्षणाच्या संबंधी आपली भूमिका त्या ठिकाणी स्पष्टपणे आणि ताकदीने मांडायची होती, परंतु ते कोर्टासमोर नतमस्तक झाले आहेत असं चित्र त्या ठिकाणी निर्माण झालं. खऱ्या अर्थानं जे आरक्षण अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीला या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे ते आर्थिक निकषावर झालेलं नाही, तर ते सामाजिक निकषावर झालेलं आहे. हजारो वर्ष वंचित राहिलेला समाज याला कसा न्याय देता येईल यासाठी हे या ठिकाणी अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती असा वर्ग तयार करण्यात आला. परंतु आज आपण जर पाहतो तर या ठिकाणी हा जो निर्णय आहे 2005 साली सर्वोच्च न्यायालयाने नाकारलेला होता. या निर्णयाने काहीचे वर्चस्व संपुष्टात येणार आहे, तर काहींना विशिष्ट पद्धतीनं या व्यवस्थेत स्थान मिळणार आहे. स्थान द्यायला अजिबात माझा विरोध नाही की जो वंचित वर्ग आहे त्यांना न्याय मिळाला पाहिजे, परंतु हा न्याय कसा असला पाहिजे की या अनुसूचित जाती आणि जमातीमध्ये वंचित कोण आहे त्याचं सर्वेक्षण झालं आहे की नाही झालेलं आहे, त्यांचं या ठिकाणी एकूण उत्पन्न जे आहे किंवा त्यांच्या शिक्षणाचा अभाव कसा निर्माण झाला, असे किती कुटुंब या ठिकाणी आहेत, परिवार आहेत आणि ते वंचित का आहेत हे त्या ठिकाणी तपासणं गरजेचं आहे. त्याशिवाय शैक्षणिक अधिकार आणि पोटजातीच्या आकडेवारीवर आधारित वस्तुस्थिती आपल्याला निश्चित करता येणार नाही आणि जर ती निश्चित नाही झाली तर वैधतेवर एक प्रकारे निर्णय करणं ही बाब गंभीर ठरणार आहे. मला वाटतं की केंद्रानं या ठिकाणी असा निर्णय केला पाहिजे की आता जे अनुसूचित जाती आणि जमातीचे लोक आहेत त्यांची भांडवली मालमत्ता किती आहे, त्यांचा शैक्षणिक स्तर काय आहे आणि तो सुधारण्यास काय करता येणे शक्य आहे, या संबंधीची व्यवस्था जर व्यवस्थितपणे हाताळली तर या लोकांना शिक्षणाच्या माध्यमातून नोकऱ्यांमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी त्यांची क्षमता तर सुधारेल, परंतु त्यांना अपॉर्च्युनिटी सुद्धा मिळेल, त्यांना आरक्षणामध्ये त्यांचे दरवाजे त्यांच्यासाठी उघडे करता येतील. आणि अशा पद्धतीने जर आपण हे राबवलं तर निश्चितच त्या ठिकाणी एक चांगलं ठरू शकेल. परंतु केवळ त्यांच्या शैक्षणिक आणि आर्थिक गरजा भागवण्यासाठी वर्गीकरण करणं म्हणजे वर्गावर्गामध्ये, पोट जाती जातीमध्ये विद्वेष निर्माण करण्याचं काम, त्यांच्यात संघर्ष घडवण्याचं काम, त्यांच्यात गटबाजी आणण्याचं काम जे तेलंगणामध्ये माडिगा आणि माला कम्युनिटीमध्ये झालं तो करण्याचा प्रकार या ठिकाणी ठरणार आहे. म्हणून तरी मला असं वाटतं की आजचा हा निर्णय आज एक प्रकारे आम्हाला न मान्य होणारा असा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. यामागे काहीतरी राजकीय कुठतरी काही घडलं आहे की नाही की काय अशी शंका या ठिकाणी निर्माण होते. त्याचं कारण असं की संसदेमध्ये मागच्या काही दिवसापासनं संविधानावर चर्चा होत आहे आणि संविधानावर चर्चा होत असताना जेव्हा जातीय जनगणनेचा प्रश्न या ठिकाणी विरोधी पक्षाने उपस्थित केला तर विरोधी पक्षनेत्याची जात विचारण्यात आलेली आहे की एकीकडे मनुस्मृती मोठी की देशाचं संविधान मोठं असं चित्र त्या ठिकाणी निर्माण झालं आणि त्याच वेळेला हा निकाल अशा प्रकारचा येणं म्हणजे कुठंतरी शंकेला वाव आहे असं मला वाटतं.